नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या निस्सीम शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. मला बाळासाहेब का आवडतात आणि माझ्या आठवणीतील बाळासाहेब VR क्रिएशनच्या माध्यमातून Yugpurush Balasaheb Thackrey या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जवळजवळ बाळासाहेबांच्या आठवणीतील मला बाळासाहेब का आवडतात, बाळासाहेबांचं अनमोल कार्य आणि त्यांचं कर्तृत्व मी वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केला. मला बाळासाहेब का आवडतात आणि माझ्या आठवणीतील बाळासाहेब ह्या विविध विषयांवर जवळजवळ 200पेक्षा जास्त ब्लॉग व्हिडिओ मी माझ्या Yugpurush Balasaheb Thackrey या यूट्यूब चॅनलवर प्रसारित केले. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींनी मला उत्तम प्रतिसाद दिला आणि या बाळासाहेबांच्या एका सामान्य शिवसैनिकाचं चॅनल महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात पोचवल्याबद्दल मी शब्दसुमनाने त्यांचं धन्यवाद त्यांना देतो. मला बाळासाहेब का आवडतात आणि माझ्या आठवणीतील बाळासाहेब या विषयावरती विविध साहित्यिकांच्या, लेखकांच्या, मार्गदर्शकांच्या, राजकारणी लोकांच्या, नेत्यांची मी वेगवेगळ्या प्रतिक्रिया या Yugpurush Balasaheb Thackrey या चॅनलवरती मांडलेल्या आहेत. मग सेलिब्रिटी अमिताभ बच्चनजी असतील, निळू फुलेजी असतील, त्याच पद्धतीने शरदचंद्र पवार साहेब असतील, मनोहर जोशी सर असतील, गोपीनाथराव मुंडे असतील, विलासराव देशमुख असतील, सुनील दत्त असतील, अशा वेगवेगळ्या मधुकर सरपोतदार असतील, सुधीरभाऊ जोशी असतील, साळवी असतील, अशा वेगवेगळ्या राजकीय नेत्यांच्या सुद्धा मी मुलाखती ऐकून माझ्या यूट्यूब चॅनलवरती मला बाळासाहेब का आवडतात हे वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी मांडलेलं आहे. आजसुद्धा असाच एक प्रयत्न मी दिवंगत लोकसभा माजी अध्यक्ष, माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्रातील असं एकमेव व्यक्तिमत्व. बाळासाहेब नेहमी म्हणायचे की माझा ड्रायव्हर शिक्षक आहे, माझा ड्रायव्हर MBBS आहे, माझा ड्रायव्हर MBA झालेला आहे, माझा ड्रायव्हर मास्तर आहे. अशा वेगवेगळ्या पदाने ज्यांचा जीवन गौरव केलेला आहे, असे आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत मातोश्रीसोबत, बाळासाहेबांच्या विचारांसोबत, बाळासाहेबांच्या चरणाशी ज्याने आपलं नतमस्तक ते जे झाले, असे दिवंगत मनोहर जोशी सरांच्या आठवणीतील मी काही बाळासाहेबांच्या आठवणीतील विचार इथे मांडण्याचा छोटासा प्रयत्न करणार आहे. चुकभूल द्यावी घ्यावी. पाहूया आपण या ब्लॉगच्या व्हिडिओच्या माध्यमातून मनोहर जोशी सरांना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे का आवडायचे? मनोहर जोशी सरांच्या आठवणीतील बाळासाहेब ठाकरे. मराठी माणसाच्या मनात लावलेल्या स्वाभिमानाच्या वृक्षाचे रूपांतर महाराष्ट्राच्या विकासाच्या कल्पवृक्षात करणारे एकमेव हिंदू हृदय सम्राट म्हणजेच वंदनीय बाळासाहेब ठाकरे होय, असे गौरव उद्गार दिवंगत मनोहर जोशी सरांनी त्यांच्या हयातीत केलेले आहेत. मातीच्या रंगाचं काळीज आणि मातीच्या गंधाचं मन घेऊन जन्मलेल्यांना मातीच्या उद्धारासाठी आयुष्याचं रणांगण करताना सार्थकतेचा आनंद होत असतो आणि त्याचं एकमेव उदाहरण म्हणजे हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे होय. दुर्दैवाने लाचारीचं व्यसन लागलेले काही लोक मातीच्या ममतेहून सत्तेची महती महान समजायला लागतात आणि अशा वेळी त्यांना सत्तेची स्वप्न पडू लागतात आणि महाराष्ट्राची नेमकी तीच अवस्था झालेली असताना मातीच्या उद्धारासाठी सज्ज झालेला बाळ केशव ठाकरे नावाच्या तरुणाची एक गगनभेदी गर्जना महाराष्ट्राच्या मनावर आणि हिंदुस्थानच्या कानावर आदळली. काय उद्गार आहे तो, काय शब्द आहे. पेशात शिक्षकी म्हणजे किती महान आणि तोलून मोलून मोजून मापून शब्द वापरलेले आहेत. बाळासाहेबांच्या आठवणी, मला बाळासाहेब का आवडतात? उपऱ्यांची दादागिरी समूळ नष्ट केली ती एकमेव बाळासाहेब ठाकरे आहे आणि खऱ्या अर्थाने त्यांनी महाराष्ट्राला जाग केलं. महाराष्ट्र झोपेत होता, त्या महाराष्ट्राला खरंच भगवेमय केलंय. संपूर्ण महाराष्ट्रात आज जे काय मराठी माणूस ताट मानेने, अभिमानाने, स्वाभिमानाने जी काय आपली शान मिरवतायत ना, ते एकमेव हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे.
प्रबोधनांचा, पुरोगामी विचारांचा व आक्रमक वृत्तीचा बाणा, वारसा बाळासाहेबांनी आपल्या आयुष्यात तंतोतंत जोपासला होता. महाराष्ट्रात सुविधा आहेत, पण मराठी माणूस दुविधेत आहे. महाराष्ट्रात उद्योग आहेत, पण मराठी तरुण बेरोजगार आहेत. महाराष्ट्रात पैसा आहे, पण मराठी माणूस गरीब आहे. ही परिस्थिती आपल्या सूक्ष्म निरीक्षणाने ओळखणारे एकमेव हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे होय. जिवंत मराठी महाराष्ट्रीयन माणसाचा हुंकार बाळासाहेबांनी जागा केला. सामनातील अग्रलेख म्हणजे बाळासाहेबांची ज्वलंत हिंदुत्वाची मशाल होती. बॉम्बस्फोट व देशविघातक कृत्य करणाऱ्यांना, त्या धर्मांधांना ह्या देशात राहण्याचा अधिकार नाही. गर्व से कहो हम हिंदू है ही घोषणा खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात रुजवली, जोपासली ती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी. माझ्यासारख्या सामान्य भिक्षुक शिक्षकास ज्यांनी आमदार, मुख्यमंत्री आणि लोकसभेचा अध्यक्ष बनवलं. बाळासाहेबांनी राजकारणात, सत्ताकारणात जात या घटकाचा अजिबात विचार केला नाही. अनेक जातीपातीच्या मराठी तरुणांना बाळासाहेबांनी विविध सत्तापदे दिली. स्वतः कोणतेही सत्तापद न भूषविता सत्ताकारणात योग्य ती दिशा देणं ही बाळासाहेबांच्या राजकारणाची, सत्ताकारणाची एक वेगळीच पद्धत होती. छत्रपती शिवरायांच्या भूमीत जन्मलेल्या प्रत्येकाच्या हृदयात दोनच गोष्टी अखंडपणे तेवत राहतील. पहिली गोष्ट म्हणजे शिवरायांचे कर्तृत्व आणि दुसरी गोष्ट म्हणजे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे आक्रमक आणि प्रेरणादायी विचार. काय बोलले प्रबोध बाळासाहेबांच्या आठवणीत मनोहर जोशी सर. निष्ठा, निष्ठा या अडीच अक्षरी शब्दाचा ना अर्थ आणि त्याची अगदी संक्षिप्त रूपात अगदी व्याख्या आहे ना, या आजच्या तात्कालीन राज्यकर्त्यांना माहीत नाही, त्यांना विसर पडलेला आहे. मनोहर जोशी सरांकडून जेव्हा आपण गेलो मनोहर जोशी सरांकडे, तुम्ही कोणत्या पक्षात, तो काय सांगणार तुम्ही? ज्या नेत्याने 1966 साली बाळासाहेबांच्या आशीर्वादाने शिवसेना पक्षात सुरुवातीपासून काम केलं, तो माणूस शेवटच्या क्षणाला बाळासाहेबांची, मातोश्रीची कशी काय प्रतारणा करू शकतो? खरंच एक महान नेतृत्व होतं.
मनोहर जोशी सर. किती महत्वाचे शब्दप्रयोग बाळासाहेबांच्या आठवणीत मला बाळासाहेब का आवडतात, मनोहर जोशी सरांनी, पंतांनी केले. इथून पुढचा जो व्हिडिओ आहे तो खूप रोमांचक आहे. आजच्या राजकर्त्यांच्या डोळ्यात अंजन घालणार आहे. जे आज सांगतायत ना की आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन चाललोय, बाळासाहेबांच्या विचारांची आम्ही जोपासना करतोय, बाळासाहेबांचे विचार उद्धव साहेबांनी काँग्रेसच्या चरणी का राष्ट्रवादीच्या चरणी आपले घाण ठेवले होते, धनुष्यबाण घाण ठेवला होता आणि त्यासाठी आम्ही उठाव केला. तर त्या ह्या राजकर्त्यांना, तत्कालीन राजकर्त्यांना एक अंजन घालणार आहे. माजी लोकसभा अध्यक्ष कधी झाले माहिती आहे तुम्हाला? लोकशाहीचा चौथा स्तंभ, एवढ्याशा एवढ्याशा आपण म्हणतो ना चिरकुट, एवढ्याशा छोट्याशा कागदावरती मातोश्रीतून आदेश दिला गेला, फरमान, राजीनामा द्या. फक्त दोन शब्द होते, राजीनामा द्या. जसं हे पत्र म्हणजे ती चिठ्ठी चिटकोरा मनोहर जोशी सर, तत्कालीन त्यावेळेचे मुख्यमंत्री जोशी पंत त्यांच्या हातात पडला. त्यांनी ते चिठ्ठी उघडून बघितली, वाचली, राजीनामा द्या. दुसऱ्या मिनिटाला त्यांनी आपला खलिता लिहून पाठवला की मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री श्री मनोहर जोशी पंत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देत आहे. आणि मीडियासमोर ही बातमी प्रसारित झाली. मीडियाने प्रश्न विचारले मनोहर जोशी सरांना, पंतांना, की आपण राजीनामा का देत आहात? तुम्हाला विश्वासात न घेता बाळासाहेब ठाकरे यांनी तुमच्याकडे राजीनामा का मागितला? अशा असंख्य प्रश्नाचा भडीमार केला मीडियाने. मनोहर जोशी सरांचं जे वाक्य होतं ना, ते आजच्या तात्कालीन लोकांनी आपल्या कानात आधी पहिलं कोरून ठेवा. ज्यांनी मला मुख्यमंत्री बनवलं, ज्यांच्या आशीर्वादाने मी मुख्यमंत्री बनलो, त्यांना मला त्या पदावरून पाय उतार करण्याचा अधिकार आहे, त्यांना ते सर्व अधिकार आहेत. त्यामुळे त्यांनी माझ्याकडे का राजीनामा मागितला ह्याचं उत्तर मी त्यांना विचारू शकत नाही. ज्यांचे माझ्यावरती कृपादृष्टी आहे, ज्यांच्या कृपा आशीर्वादाने मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालो, त्यांना विचारण्याची माझी तेवढी क्षमता नाही, तेवढे मला अधिकार नाही. काय उत्तर असेल? दुसऱ्या मिनिटाला राजीनामा देऊन पाचव्या मिनिटाला वर्षा बंगला खाली करणारे एकमेव महाराष्ट्रातील मुख्यमंत्री पाचव्या मिनिटाला.
कितव्या? 5व्या मिनिटाला. आणि सरळ महापौर बंगल्याला, म्हणजे त्यांनी वर्षा बंगला खाली केला, महापौर बंगल्यावरती आले, बाळासाहेबांचे त्यांनी आशीर्वाद घेतले. बाळासाहेबांनी त्यांनी एका शब्दाने विचारलं नाही की साहेब तुम्ही माझ्याकडे राजीनामा का घेतला, का मागितलात माझ्याकडे राजीनामा, काय माझी चूक होती, काही नाही. म्हणजे मातोश्रीचा आदेश, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा आदेश पाळणारा एकमेव महाराष्ट्रातील मुख्यमंत्री मनोहर जोशी सर. आजच्या तत्कालीन राजकर्त्यांनी हे शिकलं पाहिजे. एवढ्याशा छोट्या चुटकुरावरती लिहून पाठवलं होतं राजीनामा द्या. आणि जे सत्तेसाठी, सत्तेच्या हव्यासापोटी महाराष्ट्रातील पक्ष फोडून स्वतःला ते पद, मुख्यमंत्री पद मिळावं, उपमुख्यमंत्री पद मिळावं म्हणून वरती मी काय शब्दप्रयोग वापरलाय, सत्तेची महती महान समजायला लागतात आणि अशा वेळी त्यांना सत्तेची स्वप्न पडू लागतात. शब्दप्रयोग मनोहर जोशी सरांचे आहेत. मला बाळासाहेब का आवडतात? शिवसेना संघटनेच्या 1966 सालच्या स्थापनेपासून कालपर्यंत मातोश्री सोबत एकनिष्ठ राहणारे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री बाळासाहेब नेहमी म्हणायचे, माझा ड्रायव्हर शिक्षक आहे, भिक्षुक आहे. आणि मनोहर जोशी सर सुद्धा म्हणायचे, एका शिक्षकास, एका भिक्षुक शिक्षकास महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनवलं, लोकसभेचा माजी अध्यक्ष मला बनवलं, मी आमदार झालो, ते एकमेव हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या कृपा आशीर्वादाने, त्यांच्या मार्गदर्शनाने. किती महान व्यक्तिमत्व असेल मनोहर जोशी सरांचं, जे बाळासाहेबांच्या आठवणीत त्यांनी हे महान गौरवोद्गार काढले. 5व्या मिनिटाला वर्षा बंगला खाली करून बाळासाहेबांच्या भेटीस जाणारा एकमेव महाराष्ट्रातील मुख्यमंत्री. आज हे सगळं या आजच्या तत्कालीन राजकर्त्यांनी ना, आम्ही बाळासाहेबांच्या चरणी आमची निष्ठा आहे, बाळासाहेबांचा एकनिष्ठ शिवसैनिक कधीच मातोश्रीच्या विचारांची पायमल्ली करू शकत नाही, मातोश्रीच्या आदेशाचा कधीच तो अपमान करू शकत नाही. हे आपण ह्या आजच्या मला बाळासाहेब का आवडतात, माझ्या आठवणीतील बाळासाहेब ह्या मनोहर जोशी सरांच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे. मी या आजच्या तत्कालीन राजकर्त्यांना सांगतोय की जर निष्ठा असेल तर ती मनोहर जोशी सरांसारखी असायला हवी. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.